महाड मतदारसंघात जोरदार पक्षप्रवेश, उबाठा गटाला मोठा धक्का. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाड मतदारसंघात शिवसेनेत जोरदार पक्षप्रवेश सुरू झाले आहेत. आज आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत mangaonमधील वहिळवाल गावातील ग्रामस्थांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला. तर गोरेगाव विभागातील वडगाव ग्रामस्थांनी आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत भगवा हाती घेतला. त्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का म्हणावा लागेल. काही दिवसांत विधानसभा निवडणूक जाहीर होईल, त्याच आधी ठाकरे गटातील कार्यकर्ते नाराज होत पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. त्यामुळे आमदार भरत गोगावले यांना मोठा फायदा निवडणुकीत होईल. यावेळी जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, उपजिल्हाप्रमुख रमेश मोरे, mangaon तालुका प्रमुख महेंद्र माणकर सहपदाधिकारी उपस्थित होते.
जे आपले मुख्यमंत्री, आम्ही सर्व मंडळी, आपलं सरकार जे विकास कामं करतायत त्या विकास कामाला पाहून आज ह्या सर्व मंडळींनी पक्षप्रवेश केलेला आपण पाहताय की माझ्या महिला भगिनी ज्या लाडक्या म्हणून आता जी काय त्यांना पदवी मिळालेली आहे, त्यानंतर माझे सर्व <clears throat> mumbai चे आणि इथले कार्यकर्ते, पदाधिकारी, वडीलधारी मंडळी, युवा सेना या सगळ्यांचा आज आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात आज या कविलवाल गावाच्या लोकांनी पक्षप्रवेश केला आहे. आत्ता आपण इथून दुसऱ्या गावामध्ये जातोय, तिथं वडगावला तिथं एक पक्षप्रवेश आहे. काल 4 पक्षप्रवेश झाले, त्याच्या आदल्या दिवशी 4 पक्षप्रवेश झाले आणि रोज जे आम्ही कामं करतोय ते आता येणारा आपण रस्ता पाहिलात, हा आपण रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 7 कोटी 10 लाख रुपयाचा हा मुगवली फाटा एंट्री, तिथून तो आमचा कोंड आहे, तिथला कविलाल कोंड, तिथपर्यंत हा रस्ता कॉन्क्रीट करण की त्याला एक गॅरंटी आहे, तो रस्ता चांगल्या प्रतीचा कॉन्क्रीट करण्याचा रस्ता माझ्या ह्या कविलवाल आमचे संपूर्ण ग्रामस्थ असतील, आदिवासी बांधव असतील, धनगर समाजचे लोक असतील, बौद्ध समाजचे लोक असतील, या सगळ्यांसाठी हा रस्ता एक चांगलं वरदान ठरणार आहे. कारण आत्ता जे खड्डे पडलेत ते पुढे 20 वर्ष खड्डे होणार नाही, अशा प्रकारचा रस्ता होतो.